राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून अखेर बहिणींची प्रतीक्षा आता संपली आहे. काल राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मागील मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये आले असून आता लगेचच पुढील अवघ्या काही दिवसामध्ये राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये देखील राज्य सरकार जमा करणार आहे. आणि याची अगदी अधिकृत अशी घोषणा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांशी संवाद साधत होते, त्यावेळेस त्यांनी राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आम्ही आता अवघ्या काही दिवसामध्ये जून महिन्याच्या हप्त्याची दीड हजार रुपये देखील जमा करणार असल्याची मोठी घोषणा केली. तसेच नेमका हा जून महिन्याचा हप्ता राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कोणत्या दिवशी आणि किती तारखेला जमा करण्यामध्ये येणार आहे याची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे. आणि त्याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला लगेचच सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर मग चला जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग काल राज्यामधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत प्रत्येक हप्त्याचे पैसे हे विना कोणत्या अडथळ्याशिवाय मिळत आहेत अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये कालपासून हा मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत. म्हणजे ज्या महिला संपूर्णरित्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असतील आणि ज्या महिलांना आतापर्यंत जेवढे पण हप्ते वितरित करण्यामध्ये आले आहेत या सर्व हप्त्यांचा लाभ हा सरसकटपणे मिळत आहे. अशा पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये काल राज्य सरकारने या लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा केले आहेत आणि त्यांच्या मोबाईलवर काल सकाळी सात वाजता हा दीड हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज देखील प्राप्त झाला आहे. तसेच राज्यामधील महिला खूप दिवसापासून या मे महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होत्या व मे महिना उलटून जून महिना अर्धा झाला तरी देखील राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारने वितरित न केल्यामुळे महिलांमध्ये नाराजगीचे वातावरण पाहायला मिळत होते व हीच बाब लक्षामध्ये घेता आता राज्य सरकारने या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे काल सहा जून रोजी मे महिन्याचा हप्ता अखेर वाटप सुरू केला आहे आणि कालपासून पुढील चार दिवसामध्ये राज्यामधील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या मागील मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये देखील जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि त्यानंतर पुढील अवघ्या आठ दिवसामध्ये राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील राज्य सरकार आता जमा करणार आहे. तर मग सहा जूनपासून ते नऊ जूनपर्यंत राज्यामधील सर्व पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हा मे महिन्याचा हप्ता जमा होणार असून त्याच्यानंतर पुढील आठ दिवसामध्ये राज्यामधील महिलांना या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील आम्ही तात्काळ वितरित करणार आहोत अशा प्रकारचे आश्वासन स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. तर मग मुख्यमंत्री फडणवीस पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस म्हणाले की काही तांत्रिक आणि आर्थिक अडचणीमुळे राज्यामधील लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता वितरित करण्यास थोडासा विलंब झाला, परंतु अखेर कालपासून हा मे महिन्याचा हप्ता आम्ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वितरित करत आहोत. यानंतर पुढील अवघ्या आठ दिवसामध्ये आम्ही महिलांना आणखी दीड हजार रुपयांचा आर्थिक लाभ म्हणजे या चालू जून महिन्याचा हप्ता देखील जमा करण्यास सुरुवात करणार आहोत. तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यामधील लाडक्या बहिणींना एक विनंती केली असून राज्यामधील ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी त्यांच्या खात्याची त्रुटी तपासून घ्यावी व तात्काळ या जून महिन्याचा हप्ता वितरित करण्याच्या अगोदर या सर्व अपूर्ण बाबी पूर्ण करून घ्याव्या, अशा प्रकारची विनंती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व लाडक्या भगिनींना केली आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता जमा झाला नाही या महिलांनी तात्काळ त्यांच्या खात्याची सर्व त्रुटी दुरुस्त करून या जून महिन्याच्या अगोदर त्यांची पात्रता दर्शवायची आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले की या जून महिन्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये पेरणी आणि लागवडीला सुरुवात होत असते आणि या ओढाताणीच्या काळामध्ये राज्यामधील शेतकरी आणि शेतकरी लाडक्या भगिनींना अधिकाधिक आर्थिक लाभ मिळावा यासाठी लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्याचे तीन हजार रुपये, तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे या जून महिन्याच्या अखेरपर्यंत एकत्र सात हजार रुपये आर्थिक मदत हे राज्यामधील प्रत्येक शेतकरी आणि शेतकरी लाडक्या भगिनींच्या बँक खात्यामध्ये आता आम्ही जमा करणार आहोत आणि याचा मोठा फायदा पेरणी आणि लागवडीसाठी शेतकऱ्यांना होईल अशा प्रकारची एक आशा आहे. म्हणजे या जून महिन्याच्या शेवटी राज्यामध्ये पेरणी आणि लागवडीला सुरुवात होत असते आणि या पेरणीसाठी राज्यामधील शेतकऱ्यांना खते आणि बियाणे खरेदी करायला जी आर्थिक मदत लागते यासाठी राज्य सरकारने आता या तिन्ही योजनांचे पैसे एकत्र देण्याची एक अत्यंत मोठी घोषणा केली आहे. म्हणजे जर या तिन्ही योजनांचे पैसे एकत्र शेतकऱ्यांना दिले तर याचा एक अत्यंत मोठा हातभार पेरणीसाठी लागू शकतो आणि शेतकऱ्यांना इतर कुठेही हात पसरण्याची गरज पडणार नाही. हीच बाब लक्षामध्ये घेऊन या तिन्ही योजनांचे पैसे आता एकत्र याच महिन्यामध्ये राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार जमा करणार आहे. तसेच लाडक्या भगिनींनो, हा मे महिन्याचा हप्ता वितरित होते वेळेस देखील आम्ही एक गोष्ट नोटीस केली की काल सहा तारखेला जेव्हा मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये राज्य सरकारने वितरित केले त्यावेळी सकाळी सकाळी सात वाजता केवळ या चार बँक खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे लवकर जमा झाले होते व तसा मेसेज देखील त्या लाडक्या भगिनींच्या मोबाईलवर लवकर प्राप्त झाला होता. तर मग यामध्ये देशामधील प्रमुख बँक असलेली एस बी आय बँक, दुसरी एक प्रमुख बँक म्हणजे H D F C bank, राज्यामधील सर्वात मोठी असलेली बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र आणि ही एक खाजगी बँक असली तरी या बँकेमध्ये काल सकाळी सर्वात अगोदर पैसे जमा झाले होते आणि ती बँक म्हणजे I D B I bank. तर मग या त्या चार बँक आहेत ज्या बँकेच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे काल देखील सर्वात अगोदर जमा झाले होते. म्हणजे ज्या प्रकारे प्रत्येक हप्त्याचे पैसे वितरित करते वेळेस राज्यामधील केवळ या चार बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये सर्वात अगोदर हप्त्याचे पैसे जमा होत असतात आणि त्याच प्रकारे या देखील हप्तेवेळेस राज्यामधील या चार बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये काल सकाळी सात वाजता सर्वात अगोदर हा हप्ता जमा करण्यामध्ये आला आणि याचे मेसेज देखील या चार बँक खातेधारक महिलांच्या मोबाईलवर सकाळी सात वाजता प्राप्त झाले होते. तसेच ज्या महिलांकडे post payment bank, Canara bank, Maharashtra Gramin bank किंवा इतर कोणत्याही छोट्या खाजगी बँकेचे किंवा ग्रामीण बँकेचे खाते असेल, या बँकेच्या खात्यामध्ये काल लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा झाला नसून या बँक खातेधारक महिला आम्हाला सातत्याने विचारत आहेत की नेमका हा मे महिन्याचा हप्ता आम्हाला कधी मिळेल व तो कशा प्रकारे मिळवायचा. तर या प्रश्नाचे उत्तर केवळ एकच आहे की हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा करणे हे तुमच्या हातामध्ये नसून तुम्हाला केवळ पुढील दोन दिवस वाट पाहायची आहे आणि या दोन दिवसामध्ये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत तर तुम्हाला समजून जायचे आहे की तुम्ही या मे महिन्याच्या हप्त्यासाठी अपात्र झाले असून तुम्हाला तुमचे बँक खाते आणि लाडकी बहीण योजनेचा फॉर्म एकदा चेक करून घेणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि जर तुम्ही तात्काळ या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले नाही किंवा याकडे नजरअंदाज केला तर मे महिन्याचा हप्ता गेलाच, परंतु पुढील आठ दिवसामध्ये राज्य सरकार जमा करणार असलेला जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकत नाहीये व तुम्ही या देखील हप्त्याला मुकू शकता. ही बाब राज्यामधील सर्व लाडक्या भगिनींनी लक्षामध्ये घ्यायची आहे आणि तशा प्रकारे तात्काळ तुमची कारवाई करायची आहे. तर मग ज्या लाडक्या भगिनींच्या बँक खात्यामध्ये अजून देखील या मागील मे महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल अशा लाडक्या भगिनींनी तात्काळ त्यांचे बँक खाते चेक करून घ्यायचे आहे आणि या बँक खात्यामध्ये नेमक्या कोणत्या त्रुटी आहेत या दुरुस्त करून घ्यायचे आहेत, कारण की येणाऱ्या आठ दिवसामध्ये राज्यामध्ये लाडक्या भगिनींच्या बँक खात्यामध्ये या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील वितरित करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत मोठी माहिती हे राज्य सरकारने दिली आहे. कारण की या लाडक्या भगिनींच्या हातामध्ये आता केवळ आठ दिवसांचा कालावधी असून ज्या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना जून महिन्याचा हप्ता जर मिळवायचा असेल तर त्यांच्या या सर्व बाबी पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि या हप्त्यासाठी आपली पात्रता दर्शवायची आहे. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुमच्या बँक खात्यामध्ये मागील मे महिन्याचा हप्ता जो काल सहा जून रोजी जमा करण्यामध्ये आला आहे तो जमा झाला आहे का नाही हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.